आता तुमचा झाला ना? ठीक आहे, शुअर. जयश्रीताईंचा या ठिकाणी सन्मान करण्याकरता मी अपर्णाताई साठे यांना या ठिकाणी निमंत्रित करतो. आपण जयश्रीताई हतागणे यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करावा. भारतीय संविधानाने भारतातील प्रत्येक स्त्रीला एक सन्मान दिला आणि तो सन्मान देत असताना सामाजिक न्यायाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलं. पुरुषांबरोबरही स्त्री तितक्याच सशक्तपणे आणि सामर्थ्याने उभी राहिली पाहिजे. खरं तर संविधान करताना हे अपेक्षित आहे की एक स्त्री जर घडली तर ती सारं कुटुंब खऱ्या अर्थाने वैचारिक वारसांना संपन्न करते.